हाय फ्रेंड्स, Navinaaipanमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत. मी अमृता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 6 महिन्याच्या बाळाला आहार सुरू करत असताना तो कसा करायचा, बाळ आहार घेईल याच्या सायन्स काय असतात, आहार कधी द्यावा, त्याचबरोबर आहार किती प्रमाणात द्यावा, असे प्रश्न जे तुम्हाला सगळ्याच आईंना असतात त्या प्रश्नांची आज आपण उत्तर बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या Navinaaipan या चॅनलवरती तुम्हाला बाळ आणि प्रेग्नन्सी केअर म्हणजेच बेबी केअर आणि प्रेग्नन्सी केअर याविषयी रोज माहिती भेटेल. सो आजपासून आपले व्हिडिओ रोज संध्याकाळी 6:30 वाजता येतील. तर तुम्हालाही जर एखादं लहान बाळ असेल किंवा तुम्ही जर प्रेग्नंट असाल किंवा तुमचे कोणी फॅमिली फ्रेंड्स वगैरे प्रेग्नंट असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही हे चॅनल शेअर करू शकता आणि आपले व्हिडिओज तुम्ही दररोज न चुकता बघू शकता. त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. चॅनल सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला न चुकता पाहता येतील. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 6 महिन्याच्या बाळाचा आहार चालू करत असताना तो कसा असला पाहिजे, बाळाला पहिल्यांदा आहार काय द्यावा, कधी द्यावा, किती प्रमाणात द्यावा आणि बाळ आहार घेण्यासाठी तयार आहे याबद्दल काय सायन्स असतात, यासारखेच बरेचसे प्रश्न ज्यांना 6 महिन्याचं बाळ आहे किंवा तुमच्या बाळाला तुम्ही पहिल्यांदा आहार देत असाल तर तुमच्याही मनात हे प्रश्न येत असतात. तर आज तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा या व्हिडिओमधून मी प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की बाळाला आहार चालू कधी करावा. तर याचं उत्तर असं आहे की बाळाला जेव्हा 6 महिने पूर्ण होतात आणि जेव्हा 7व्या महिन्याचा पहिला दिवस येतो त्या दिवशी बाळाला आहार द्यायला सुरुवात करावी. दुसरा मुद्दा हा आहे की बाळाला आहार कोणत्या टायमिंगमध्ये द्यावा, सकाळी द्यावा, दुपारी द्यावा का संध्याकाळी द्यावा. तर शक्यतो जर तुमचे बाळ 6 महिन्याचेच असेल तर पहिल्यांदा आहार देताना सकाळच्या वेळी देऊन बघावा, म्हणजेच 9 ते 10 या टायमिंगमध्ये किंवा 11 वाजेपर्यंत पहिला आहार देऊन बघावा. कारण मग तुम्हाला बाळाचे ऑब्झर्वेशन करता येईल की आजचा आहार आपण बाळाला दिलेला आहे किंवा काहीतरी खाऊ घातले आहे, डाळीचं पाणी, भाताचं पाणी किंवा एखाद्या फळाचा ज्यूस जर तुम्ही दिलेला असाल तर तुम्हाला ऑब्झर्वेशन करता येईल की बाळाला ते व्यवस्थित पचलंय का, बाळशी व्यवस्थित करताय का किंवा बाळाला त्याची काही ॲलर्जी होत आहे का. जर समजा तुम्ही हे लिक्विड संध्याकाळच्या वेळेला दिलं तर संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळ होऊन जाते आणि रात्रीनंतर जास्त डॉक्टर्सही अवेलेबल नसतात, त्यामुळे जर बाळाला कोणत्याही प्रकारची रिॲक्शन होत असेल तर तुम्हाला बाळाला काही उपायही करता येणार नाहीत. त्यापेक्षा बाळाला पहिल्यांदा आहार देत असताना सकाळच्या वेळीच द्यावा. तिसरा मुद्दा हा आहे, बाळाला आहार चालू करताना तो किती प्रमाणात द्यावा, 1-2 चमचे द्यावा, अर्धा वाटी द्यावा का 1 चमचा देऊन बघावा. तर 6 महिन्याचं बाळ खूपच लहान असतं, त्याला अन्न आतमध्ये घेण्याची सवय नसते. त्यामुळे तुम्ही आहार सुरू करत असताना एकदम पातळ कन्सिस्टन्सी, अगदी पातळ पाणी असा आहार द्यावा, जेणेकरून बाळाला ते सहज गिळता येईल. कोणताही पदार्थ देत असताना त्याच्यामध्ये चाळणीने गाळूनच तो पदार्थ व्यवस्थित गाळून फक्त पाणी राहील अशा प्रकारचाच आहार द्यावा, ज्यामुळे बाळाला त्यात कोणत्याही पदार्थाचा कण जाणार नाही. आणि त्या पहिल्या दिवशी एकदम अतिघाई करू नका की बाळाने 4 चमचे खाल्ले पाहिजे, अर्धी वाटी खाल्ली पाहिजे. बाळाने जरी 1 चमचा 2 चमचा गिळून घेतले तरीही चालेल. तुम्ही हळूहळू बाळ जशी मागणी करेल तस तसं आहार वाढवावा. तुम्ही 1 ते 2 चमचे देऊन बघू शकता पहिल्या दिवशी. जर बाळ अजून तोंड आ करत असेल तर अजून वाढवू शकता. 15 ते 20 दिवसात तुम्ही अर्धा वाटी करू शकता, जो तुम्ही आहार दिला असेल तो. आणि 20 दिवसानंतर तुम्ही तो पूर्ण वाटीभर किंवा पुढच्या महिन्यात तुम्ही तो पूर्ण वाटीभर देऊ शकता. तर बाळाला पहिल्यांदा आहार देत असताना पूर्ण लिक्विड स्टेटमध्येच द्यावा, जवळजवळ 1 ते 2 महिने. त्यानंतर तुम्ही हळूहळू स्टेजेस वाढवू शकता आणि मग खिमटी, नाचणी सत्व, कोणत्याही प्रकारची खीर, व्हेजिटेबल सूप या प्रकारचा आहार त्याला देऊ शकता. चौथा मुद्दा हा आहे, बाळ जरी आहार घ्यायला तयार असलं तरी पण बाळ आहार घेतलेला पचवतंय का? तर बाळाला तुम्ही कोणताही आहार दिल्यानंतर आता आपण बघूया बाळाला 6व्या महिन्यात तुम्ही कोणते कोणते पदार्थ देऊ शकता. तर सुरुवातीच्या 10 दिवसांमध्ये तुम्ही बाळाला एखाद्या गोड फळाचा रस किंवा डाळीचं पाणी, भाताचं पाणी हे देऊ शकता. एखादा आहार सुरू केल्यावरती 3 ते 4 दिवस तो सलग देऊन बघावा. जर त्याची टेस्ट बाळाला आवडत असेल तर बाळ ते घेण्यास तयार होईल आणि जर बाळाला एखादी टेस्ट आवडत नसेल तर बाळ ते घेणार नाही. अशा वेळी बाळाला अजिबात जबरदस्ती करू नका की त्याने तो घेतलाच पाहिजे. तुम्ही त्याचा पर्याय काढून त्याला दुसरा पदार्थ देऊ शकता. I hope मी सांगितलेली माहिती तुम्हाला कळली असेल आणि तुमचं बाळ पहिल्यांदा आहार घेताना या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचं बाळ कसं रिॲक्ट होतंय हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर बाळाबाबत आणखीन काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. अशाच बाळाच्या संदर्भातील माहितीसाठी आपल्या Navinaaipan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.